होय, फिल्डिंग लावलेले.
सुटला. सुटला गाडी क्रमांक या मैदानातला 15 सुटला. 15 मध्ये दोन गाड्या पळतायत, दोघात लढत चालू आहे. इकडे आड्या आलं, सुंदर अशी गाडी पळते. ज्या वासरानं थोड्याशा कालावधीमध्ये या ठिकाणी गावचं नाव, तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव या ठिकाणी साता समुद्रा पार केलं, असा विसापूरकरांचा कार्तिक आणि त्यांच्यासोबत द्वारलीचा हरण्या. गाडी क्रमांक 15चा निकाल, 15चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारली हरण्या 622 वाडे पेडगाव या गाडीचा एक नंबरला विजय गाडी. मालकाचं त्यावरती बसलेल्या बारक्याचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला साहिल प्रतिष्ठान द्वारली, हेमंत सेठ फुले द्वारली, बंडा नानावाडे आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकरांचा हरण्या पळाला, त्या जोडीला डावीला पळाला वरद जिंजर कंपनी विसापूर, विसापूरकरांचा या ठिकाणी कार्तिक पळाला.